DNA news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची मगरुरी, रुग्ण ॲडमिटसाठी राष्ट्रवादी ओबीसी सेलचा आक्रमक पवित्रा, डीन मॅडम व सिव्हिल सर्जन यांच्यातील संवादाअभावी रुग्णांचे हाल. जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांकडून रुग्णांना बळजबरीनं डिस्चार्ज देण्याच्या प्रकाराविरोधात 2 दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गावित यांना ड्रेसिंग किट भेट देत प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आंदोलन होऊन अवघे 2 दिवस होत नाहीत तोच पुन्हा डॉक्टरांच्या वागणुकीचा प्रकार समोर आला. हातावर गंभीर जखमा झालेल्या रुग्णाला मेडिकल कॉलेजमध्ये ऑपरेशन करण्याचा सल्ला देत जिल्हा रुग्णालयात ॲडमिट घेण्यास नकार देण्यात आला. यामुळं ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी मीटिंगला आहे, नागरिकांना भेटण्यास बांधील नाही असं सांगत भेटण्यास नकार दिला. यानंतर ॲडव्होकेट आव्हाड यांनी आक्रमक पवित्रा घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यानंतर सिव्हिल सर्जन आले. मात्र हा विषय आमचा नसून मेडिकल कॉलेजच्या डीन मृणाल पाटील मॅडम यांचा आहे असं सांगून काहीही न बोलता ते निघून गेले. ते जात असताना त्यांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर अखेर रुग्णाला ॲडमिट करण्यात आलं. यानंतर डीन मृणाल पाटील यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता त्या सायंकाळी 5 वाजता कार्यालयातून निघून गेल्या होत्या. फोनवर संपर्क साधला असता माहिती घेऊन सांगते असं सांगत वेळ मारून नेल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा शासकीय रुग्णालय अनेक समस्यांनी ग्रासलंय. मेडिकल कॉलेज व जिल्हा रुग्णालय यांच्यात समन्वयाचा अभाव असल्यानं रुग्णांना कधी डीनकडं तर कधी सिव्हिल सर्जनकडं पाठवलं जात आहे. या प्रकारात सुधारणा न झाल्यास मोठ्या प्रमाणावर जनांदोलन छेडण्याचा इशारा ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला.
हे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे हे अनेक समस्यांनी ग्रासलेलं आहे. आता परवाच येऊन आपण बघितलं असेल तर ड्रेसिंगचे किट उपलब्ध नसल्या कारणामुळे अनेक पेशंटला बळजबरी डिस्चार्ज करण्यात आला आणि या बळजबरी झालेल्या डिस्चार्जच्या आम्ही विरोध करून तिथे एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आणि त्यांना डिस्चार्ज किट भेट दिलं. आम्ही त्यांना सांगितलं होतं की जर 2-3 दिवसात तुम्ही पेशंटची व्यवस्थित जर काळजी घेतली नाही, तुमचं जे ड्रेसिंगचं किट उपलब्ध केलं नाही, तर आम्ही सर्वत्र नाशिकमध्ये फिरून भीक मागून जो निधी जमा होईल त्याच्यातून तुम्हाला ड्रेसिंग किट आणून देऊ. त्याची देखील ह्या शासकीय जे अधिकारी आहेत त्यांना लाज वाटली नाही. आज परत तसलाच प्रकार 2च दिवस घडले नाही तर लगेच तिसऱ्यांदा घडला. आज जर आपण बघितलं असेल तर ही जी व्यक्ती माझ्या शेजारी उभी, यांच्या हाताला जखम, हात दाखवा, यांच्या हाताला जखम झालेली आहे आणि शुक्रवारपासून ह्या व्यक्तीला इथून MLC करणं गरजेचं होतं. त्यांच्या हातावर वार झालेले आहेत. ॲक्च्युली एवढी मोठी घटना आहेत का जिच्यावर लगेच डिटेक्शन होऊन लगेच संबंधित पोलिसांनी देखील त्याचा कॉग्निझन्स घेऊन समोरच्याला अटक करायला पाहिजे होती. परंतु केवळ सिव्हिल हॉस्पिटलवाल्यांनी यांना ॲडमिट केलं नाही, MLCचे पेपर दिले नाही. शुक्रवारपासून ही व्यक्ती असा हात घेऊन दारोदार फिरते आणि इथून काय केलं जातं, जेव्हा आम्ही CSला भेटण्याचा प्रयत्न केला, CS साहेबांनी सांगितलं का आमचे काही अधिकार डीन मॅडमला दिलेले आहेत. डीन मॅडमच्या कॅबिनला आम्ही 5:30 वाजता गेलो तर त्या 5:30 वाजताच तिथनं बाहेर पडल्या आणि तिथून निघून गेल्या. हरकत नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आता परत हॉस्पिटलला येऊ शकणार नाही. म्हणजे एवढी मोठी मुजोरी ह्या कर्मचाऱ्यांमध्ये येते कुठून? त्यानंतर इथले जे हॉस्पिटलचे जे रेसिडेन्शियल डॉक्टर आहेत, हे प्रत्येक पेशंटला आपण जर बघत असेल तर प्रत्येक पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटल असेल किंवा जे तुमचं मेडिकल कॉलेज आहे इथे रेफर करतात. याचा अर्थ याच्या मागे काहीतरी आर्थिक कारण आहे का? याच्यामागे जर अर्थकारण असेल तर याचा आम्ही सर्वांच्या वतीने निषेध नोंदवतो. हे इथं सिव्हिल हॉस्पिटलला येणारा पेशंट हा गोरगरिबातून आलेला असतो, ज्याच्या घरातून जाण्याची बिचाराची बसला जाण्याचे भाड्याचे पैसे नसतात. या पेशंटला तिथून सांगतात का तुम्ही मेडिकल कॉलेजला जा आणि तिथे ट्रीटमेंट घ्या. तिथे मेडिकल कॉलेजला गेलो तर त्यांनी 50,000 रुपये खर्च सांगितला. त्यांनी सांगितलं की या पेशंटला ॲडमिट करून घेऊ, मात्र याचा 50 ते 60 हजार रुपये खर्च करावा लागेल. म्हणजे रेसिडेन्शियल डॉक्टर असतील किंवा आता याची चौकशी झाली पाहिजे किंवा याच्या मृणाल मॅडम ज्या आहेत, पाटील मॅडम डीन, या देखील याच्यावर काहीच बोलायला तयार नाहीत. याचा आम्ही धिक्कार नोंदवतो. याचा अर्थ या कटामध्ये ह्या बी सामील आहेत की काय असा संशय यायला जागा आहे. आम्ही यासाठी इथे जमलेलो आहोत की जर येणाऱ्या काळामध्ये याच्यात जर सुधारणा झाली नाही, मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तरी हरकत नाही, पण आम्ही इथे या डॉक्टरांना मध्ये घुसू देणार नाही आणि यांना यांचं काम करू देणार नाही. कारण गेल्या अनेक दिवसांपासून हे पिसलेले पेशंट इथे येतात. आज मालेगाववरून एक पेशंट आलेला आहे, त्या पेशंटला बिचारायला चालता येत नाही आणि या मालेगाववरून आज एवढ्या गाडी करून आले, 2000 रुपये खर्च करून आले आणि त्या व्यक्तीला आज ॲडमिट करून घेतले जात नाही. का का सांगता आमची OPD बंद झालेली. सिव्हिल हॉस्पिटल हे 24 तास 365 दिवस सुरू राहणाऱ्या मधलं एक इसेन्शियल जे आपण म्हणतो की कार्यालय, त्याच्यामध्ये हे मोडतं. तरी देखील इथे यांची जी मुजोरी वाढली आहे याचा आम्ही निषेध नोंदवतो आणि आता तरी या प्रशासनाला जाग यावी अशी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आज जर बघितलं असेल तर सिव्हिल सर्जनच्या ऑफिसला जर पाहिलं तर अनेक ठेकेदार जे आहेत, कोणी बिल पास करून देतं, कोणी विविध प्रकारचे ठेके घेतात, त्यांच्या कंत्राटदारांच्या काही काही एजंट लोकांनी त्या सिव्हिल हॉस्पिटलचा ताबा घेतलेला आहे. CS साहेबांबरोबर ते त्या गराड्यामध्ये फिरताना आपल्याला दिसतील आणि ते लोक या लोकांना म्हणतात की आम्हाला पैसे द्या. आज आपण बघितलं असेल की मागे देखील दिव्यांग बांधवांना अशा काही पद्धतीने खोटे दिव्यांगांचे सर्टिफिकेट देण्यात आले. याच्या मागे देखील मोठं अर्थकारण झालेलं आहे. या हॉस्पिटलची चौकशी लागलेली आहे, मात्र याचा अहवाल अजून बाहेर येत नाही. कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार या हॉस्पिटलमध्ये केला जातोय. आमची तीच मागणी की शासन दरबारी तरी आता शासनाला लवकरात लवकर जाग यावी आणि या गोरगरिबांसाठी खोललेल्या या संस्था या लवकरात लवकर चालवाव्या, नाही तर बंद करावं, याला कुलूप लावण्यात यावं आणि ह्या ज्या पांढरा हत्ती आपण जो पोचतो या डॉक्टरांच्या नावाने यांना घरी काढून देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.